नवापूर तालुक्यातील खांडबारा गावात जिल्हा परिषद केंद्र शाळा म्हणून ओळखली जाणारी एक शाळा आहे. या शाळेत मराठी, उर्दू, गुजराती या तिन्ही भाषेत विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जातं. पण आता या शाळेत मुलांना पाठवण्यासाठी आई वडिलांमध्ये भीती निर्माण झाली आहे, कारण शाळेची इमारत ही पूर्णपणे जीर्ण झाली आहे. त्यामुळे या भिंती कधीही कोसळण्याची शक्यता आहे. मात्र प्रशासनानं याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केल्याचा आरोप केला जातोय. परिणामी पालकांना देखील पडक्या शाळेत आपल्या मुलांना पाठवायचा कसं असा प्रश्न उभा ठाकलाय. इंग्रजी शाळेमुळे जिल्हा परिषद शाळेचं महत्त्व कमी होत असलं तरी आजही ग्रामीण भागातील पालक हे मोठ्या संख्येनं आपल्या मुलांना जिल्हा परिषद शाळेत पाठवतात. पण सध्या शाळेच्या वर्गखोल्याची परिस्थिती ही फार वाईट आहे. अनेक इमारती या जीर्ण झाल्यात. खांडबारा जिल्हा परिषद शाळेच्या खोल्या या अतिशय धोकादायक स्थितीत आहेत. या शाळेची भिंत पडून काही दुर्घटना घडली तर याला जबाबदार प्रशासन राहील अशी प्रतिक्रिया सरपंच अविनाश गावित यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान तातडीनं शाळेच्या इमारतीची सुधारणा करावी अशी मागणी पालकांकडून होती आहे.
नमस्कार, माझं नाव सागर पाडवी, खांडबाराच्या रहिवासी असून माझी मुलगी पहिली शिकते. पण इथं जिल्हा परिषदची जी शाळा आहे ना खांडबाराची, त्याचे इतकं जीर्ण अवस्था झाली आहे की मुलांचा जीव धोक्यात आहे. तर शासनाने इथं लक्ष द्यावे.
खांडबारा गावातील मराठी शाळा याला 55-60 वर्षापासून हिची दुरुस्त झाली आहे. सर्व पत्रेवरचे पत्रे वगैरे सर्व फुटलेले आहे. पोरांना शाळेत बसण्यासाठी जागा नसून बाकी पत्रे तुटलेले आहेत. ते पत्रे तुटलेले असल्यामुळे काही एखाद वेळा अकस्मात काही लहान पोरांचं या अंगावर पत्रे वगैरे पडतील किंवा त्यांची दुर्घटना होईल.
मी सरपंच अविनाश गावित. नवापूर तालुक्यातील खांडबारा ही ZP केंद्र शाळा ही सगळ्यात मोठी नवापूर तालुक्यातील शाळा आहे. त्याची अवस्था पाहायला गेलं तर सर इथं पत्रेसुद्धा एकदम फुटलेले आहे. बिल्डिंग अक्षरशः एकदम जीर्ण झालेली आहे. विद्यार्थी स्वतःचा जीव धोक्यात घेऊन इथं शिक्षण घेत आहे. प्रशासनाने वारंवार आम्ही पाठपुरावा केल्यानेही प्रशासन दुर्लक्ष करत आहे. प्रशासन काही बिल्डिंग पडायची वाट बघत आहे का? आणि उद्या उठून ही बिल्डिंगला काय झालं, विद्यार्थ्यांना काय झालं, ते याची जिम्मेदारी कोण घेईल? तर शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं हीच आमची विनंती.